हर्षल पाटीलचे कोणतेही देयक नाही आणि तो जिल्हा परिषदेचा कंत्राटदार देखील नाही, जिल्हा परिषदेचे स्पष्टीकरण. हर्षल पाटील यांची कोणतीही देयक SANGLI जिल्हा परिषदेकडे थकीत नाहीत, कारण ते जिल्हा परिषदेच्या शासकीय यादीतील कंत्राटदार नाहीत. शिवाय जलजीवन मिशन योजनेमध्ये त्यांचे नावे कोणतेही कंत्राट नसल्याचं स्पष्टीकरण SANGLIच्या जिल्हा परिषदेकडून देण्यात आलेलं आहे. मात्र जलजीवन मिशनची एकोणीस कोटींची बिले जिल्हा परिषद स्तरावर प्रलंबित आहेत आणि वीस कोटींची बिलं घट घटस्तरावर तयार होत आहेत, अशी माहिती देखील जिल्हा परिषद प्रशासनाकडून देण्यात आली.
अ, ही जी घटना घडलेली आहे खरोखरच दुःखद आहे, परंतु हर्षल अशोक गण पाटील हे जिल्हा परिषद SANGLIकडे नोंदणीकृत कंत्राटदार नाही आहे, आमच्या अभिलेखानुसार आम्ही बघितलं आहे. त्या व्यतिरिक्त जलजीवन मिशन अंतर्गत कोणत्याही कामाचा कंत्राट त्यांच्या नावाने जिल्हा परिषदने केलेला नाही, त्यामुळे त्यांची या जिल्हा परिषदकडे थ देयके थकीत असण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही.
एकूण महिन्यापासून बाकी आहे.
अ, सद्यस्थितीत अ, शासनाकडून निधी उपलब्ध न झाल्यामुळे जवळपास एकोणीस कोटी रुपयाची देयकं जिल्हा परिषद स्तरावर आहेत, अ, प्रलंबित आहेत आणि एक वीस एक कोटी रुपयाची बिलं अ, गट स्तरावर तयार करण्याचे काम चालू आहे.
जो हर्षल आहे हा तांदुळवाडी परिसरामध्ये अ, जी जलजीवनची कामं करत होता, त्या भागामध्ये तुमची शासनाचे जे अधिकृत ठेकेदार आहेत त्यांना बिलं अदा झालेली आहेत का?
अ, जी कामं झालेली आहे, ज्यांची देयकं आमच्याकडे आलेली होती ती सगळ्यांची अ, तांदूळवाडी परिसरातली त्या गावाची देयकं दिलेली आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.